मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं हे आरी वर्कचं ब्लाऊज आहे, बऱ्यापैकी आता हे कंप्लीट झाले. गळा आणि जी आपली स्लीव्ज असते तिथं आपल्याला इथं रिंगसाठी असं काही अंतरावर अटॅच करावं लागतं, कारण की कापड पूर्ण नसतं किंवा हे जे मध्ये आले ते रिंगमध्ये आलं तर रिंग आपल्याला लॉक करता येत नाही. तर काय करायचं आहे आपल्याला आणि मी ते कसं लॉक करते हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतीये. आता हे सगळा गळा माझा इथं कंप्लीट झाला. इथं पण मी असं दोऱ्याने म्हणजे ऑलरेडी मी असे थ्रेड इथं लावलेले आहे. तुम्ही लोकरीचा थ्रेड घेऊ शकता. इथं पण एक साईडला माझा एक थ्रेड आहे जो की आपण कॉटन थ्रेड म्हणतो, जो आरी वर्क करण्यासाठी आपण वापरतो फुल वगैरे बनवायला, तो मी वापरते. दोन्ही साईडला मी लावून ठेवले रेडीमेड, फक्त हे अडकून देत असते. आणि आता हे इथं झालंय, तर आता मी तुम्हाला इथं स्लीव कशी अटॅच करते मी दाखवते. स्लीव जशी अटॅच करते तसाच हा छोटा जो गळा असतो फ्रंटचा तो पण मी तसाच अटॅच करत असते. आता हे बघा, हे आपली लॉकची रिंग आहे ती वर ठेवायची आणि हे जे आपलं आहे खालची वाली रिंग ती मी टाकून घेते. आणि कधी कधी काय काय होतं माहिती का, तुमचे हे दोरे उसवले जातात, तर तुम्ही मशनीवर किंवा हाताने अशी हात शिलाई करून घ्यायची असते. पण या हे कसं एंडिंगला आहे म्हणून, म्हणजे काठाच्या नंतर, त्यामुळं असं जर आधीमध्ये असलं तर तुम्ही तिथं हातावर किंवा मशनीवर टीप मारून घेत जा, म्हणजे ब्लाऊजचं कापड कमी होत नाही, नाही तर उसवलं जातं. आता इथं बघा, हे जे ब्लाऊज आहे आता आपल्याला स्लीव्ज करायची आहे. आता इथं फक्त आपल्याला स्लीव्जलाच हे करायचं आहे, त्यामुळं इथं मी मार्किंग वगैरे करून घेतले आधी. इथं बाकी इकडं वर्क नाही, त्यामुळं काही ठीक आहे, म्हणजे एवढी काही गरज पडत नाही. आता इथं स्लीवचं माप हे आणि हे आहे, तर मध्यभागी आपल्याला मार्जिन सोडून इथं मी हे खुणा करून घेतलेले आहे. इथून आपल्याला वर्क स्टार्ट करायचं आहे असं. तर इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं मी टीप मारली नाही आहे, असं पहिले ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं थोडं थोडं करून फिट करून घेते मी. आता जेवढं पाहिजे मी तेवढं टाईट करून घेतले. शक्यतो हा आपण तिकडे टाकून द्यायचा जिकडे तुम्हाला वर्क करायचं नाही ते, कारण आधीमध्ये येत असतं त्यामुळं. आता जे आपलं हे कापड आहे ते मी इथे टाकून घेतलंय. आता याला आपल्याला टाईट करायचं आहे. पण ओवायची जी हार ओवायची सोय असते ती इथं मी घेतलेली आहे, कारण याची ही साईड मोठी असते आणि याच्यामध्ये मोठा दोरा जातो. अशी मी ओवून घेतली आहे. इथे एका पायाला मी स्टँडच्या बांधून घेतलेली ही दोरी.
बॉर्डरच्या एंडपासून थोडं अंतर सोडून आपल्याला हे इथून शिवून घ्यायचे. त्याने काय होतं, ब्लाऊजला ब्लाऊजला वर्क करण्यात टाईटपणा येतो आणि आपलं जे वर्क आहे ते छान फिनिशिंगमध्ये येतं. असं ओढून ओढून याला टाईट करून घ्यायचं. नंतर हा एंड पण तुम्ही कुठं पण बांधू शकता, इथं पायाला पण बांधू शकता किंवा इथं गाठण दिली तरी काय हरकत नाही. आता हळूहळू करून तुम्ही ना तुमचं वर्क करायला घेऊ शकता. सेम ही जशी बाही आपण इकडे केली आहे तशीच ती बाईचं वर्क झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या बाईला वर्क करण्यासाठी टाईट करून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अजून एक टिप्स मी आरी आरी वर्कमध्ये तुम्हाला देणार आहे की हे जे आपली आहे, कधी कधी काय होतं, जे आपलं कस्टमरचं ब्लाऊज आहे ते थोडं हलक्या क्वालिटीचं असतं, तर ते असं ताणून थोडंसं इरल्यावानी असं होऊ शकतं. तर तुम्ही काय करायचं आहे याच्यासाठी आपला जो बँडेजचा टेप असतो, म्हणजे ड्रेसिंग वगैरेचा टेप, जो टेप असतो तो तुम्ही याला अटॅच करून घ्यायचा आहे. तो कसा करायचा तो मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नंतर दाखवून देईल. आणि आता मी अजून एक आरी वर्क केलेलं ब्लाऊज आहे ते तुम्हाला दाखवते. हे एक आहे, एकाच ऑर्डर आहे, अजून एकदा एकाच कस्टमरचे भरपूर सारे हे ब्लाऊज आहे आणि हे पण आहे. हे बघू शकता मटका गळा आणि नेकला अशी सिंपल अशी डिझाईन केलेली आहे. इथं बघू शकता मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे इथं मी टीप मारून घेतली होती, कारण याचे खूप सारे धागे निघत होते आणि कस्टमरला कधी कधी ब्लाऊज कमी पडू शकतो धाग्या धाग्यांनी, कारण थोडा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला आरी वर्क करताना ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे हे एक ब्लाऊज कंप्लीट केले. अजून खूप सारे आहे, हळूहळू करून ते पूर्ण करते मी आता. आणि स्लीव्ज बघू शकता सिम्पलच आहे, असे दोन बॉर्डर केलेले आहे. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आवडला असेल तर शेअर पण करा, कामाचा वाटला असेल तर. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.